आळंदी हे तीर्थक्षेत्र कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत ज्ञानेश्वर महाराज यांचे समाधीस्थळ म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. याच ठिकाणी माऊलींनी जिवंत समाधी घेतली होती. या व्हिडिओमध्ये आपण या संजीवन समाधी मंदिराचे संपूर्ण दर्शन करणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी एक खास गोष्ट सांगितली आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आळंदीतील इंद्रायणी नदीच्या घाटावरून माऊलींच्या समाधी मंदिराकडे जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूस विविध दुकाने असून ही दुकाने संत साहित्य, विविध प्रकारचे ग्रंथ, अनेक देवी देवतांच्या मूर्ती, तुळशीच्या माळा बनवणारे दुकाने, अबीर बुक्का, हळदी कुंकू, पाने फुले, हार तसेच प्रसादाची अनेक दुकाने आहेत. प्रसाद आणि पाने फुले घेऊन आपण पोहोचतो मंदिराच्या मुख्य महाद्वारापाशी. देऊळवाड्याचे मुख्य महाद्वार हे उत्तरमुखी असून ते सतराशे पन्नास मध्ये काशीराव शिंदे यांनी बांधले आहे. या महाद्वारा शेजारीच संत महादेव कासार यांचे देखील मंदिर आहे. या महाद्वाराची पहिली पायरी संत ज्ञानेश्वर महाराज यांचे परमभक्त श्री हैबत बाबा यांचे आहे. त्यामुळे प्रथम दर्शनाचा मान हैबत बाबांच्या पायरीला आहे. या पायरीवर नतमस्तक होऊन आपण देऊळवाड्यात प्रवेश करतो. आतमध्ये गेल्यावर आपल्या उजव्या बाजूला हनुमान मंदिर आणि डाव्या बाजूला गरुड मंदिर आहे. गरुड मंदिरापासून पुढे गेल्यावर हैबत बाबा यांचे मंदिर आहे. मंदिरात हैबत बाबांची समाधी असून त्यांच्या पादुका व मूर्ती आहेत. त्यांच्या शेजारीच श्रीहरी विठ्ठल आणि रुक्मिणी माता यांच्या देखील मूर्ती आहेत. हैबत बाबांच्या मंदिरासमोरच संत एकनाथ महाराजांचा पार आहे. पिंपळाच्या झाडाभोवती हा पार बांधलेला असून पारावर संत एकनाथांची पद्मस्थानात बसलेली पितळेची मूर्ती आहे व बाजूलाच महाराजांच्या पादुका आहेत. एकनाथ महाराजांच्या पारा शेजारीच श्री लक्ष्मीनाथ आणि श्री केशरीनाथ यांच्या समाध्या आहेत आणि बाजूलाच विस्मरणात गेलेले संत श्री भोजलिंग काका यांची समाधी आहे. याच भोजलिंग काकांनी निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताई यांना अंगाखांद्यावर खेळवलं होतं. भोजलिंग काकांचं दर्शन घेऊन आपण दर्शन बारीला लागतो. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात गेल्यावर आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचं सुंदर असं रूप दिसतं आणि त्यांच्या समोरच संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी आणि त्यावर सुंदर असा माऊलींचा मुखवटा पाहून आपण धन्य होतो. माऊलींचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर मागच्या बाजूस ज्ञानेश्वर महाराजांचे बहीण म्हणजेच संत मुक्ताबाई यांचे मंदिर आहे. मुक्ताईचे दर्शन घेऊन आपण प्रदक्षिणा मार्गाने पुढे गेल्यावर उजव्या बाजूस अजान वृक्षाची बाग म्हणजेच अजान बाग आहे. या अजान वृक्षाची सावली शतकानुशतके देऊळवाड्यावर पडत आहे. या वृक्षाखाली बसून केलेले वाचन कायम लक्षात राहते असं येथील स्थानिक लोक सांगतात आणि म्हणूनच बरेचसे भाविक इथे आपल्याला ज्ञानेश्वरी व इतर ग्रंथ वाचताना दिसतात. इथून बाहेर आल्यावर समोरच आपल्याला महाकाय असे पिंपळाचे झाड दिसते आणि यालाच पवित्र असा सुवर्ण पिंपळ वृक्ष म्हणून ओळखले जाते. अति प्राचीन काळापासून इथे असणाऱ्या याच सुवर्ण पिंपळाला माऊलींच्या आईने सव्वा लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या. तर मित्रांनो, असे हे मन प्रसन्न करणारे संत ज्ञानेश्वर महाराजांचे संजीवन समाधी मंदिर तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा व आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, आळंदीला आल्यावर हा इंद्रायणीचा घाट नक्की पहा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हरी माऊली.